श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. माझ्या चॅनलला आणि माझ्या व्हिडिओजना सपोर्ट केल्याबद्दल आधी तुम्हा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पैशाला पैसा कसा जोडायचा किंवा पैसा आपल्या घरात कसा येईल. लक्ष्मी प्राप्तीसाठीच या चॅनलवरती मी खूप सारे उपाय सांगत असते आणि ते उपाय सगळे मी स्वतः केलेले असतात किंवा ते उपाय सगळे सटीक असतात की ज्याच्यामुळे तुम्हाला काही नुकसान होणार नाही, झालंच तर फायदा होईल. कारण या अशा गोष्टी करण्यामुळे आपली मानसिकता वाढते आणि आपल्यामध्ये विश्वास वाढतो आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगत असते त्या जर तुम्ही विश्वासाने केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. त्याच्यावरती विश्वास ठेवायला हवा, कारण आपण कितीतरी अशा गोष्टी करतो की दुसरं कोणीतरी बोलतंय म्हणून आपण करत असतो. पण जर एखादी गोष्ट आपण करतोय आणि त्याच्यावरती आपला विश्वास आहे की हे केल्यानंतर मला खरंच ह्याचा फायदा होणार आहे, भले त्याला तर थोडासा वेळ लागेल पण मला ह्याचा फायदा होईल, झाला तर फायदाच होईल, याच्यामुळे माझं काहीही नुकसान होणार नाही हे आपल्याला माहीत असतं. तेव्हा जे आपण एखादी गोष्ट करतो ती गोष्टीचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच मी माझ्या माता भगिनी मैत्रिणींसाठी असा एक छान उपाय सांगणार आहे की ज्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसा येत राहील, पैशाची आवक वाढेल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती नांदेल. तर काय आहे तो उपाय? हा उपाय तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे किंवा शुक्रवारी नसेल तुम्हाला जमत तर त्या तुम्हाला जेव्हा किंवा ही गोष्ट दिसेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक काचेची वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये साखर घ्यायची आहे आणि ही साखर तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला ठेवायची आहे. उत्तर दिशेला जर तुम्हाला समजत नसेल उत्तर दिशा कोणती आहे तर तुम्हाला जिथे काळ्या मुंग्या असतील ते त्या ठिकाणी ही साखर ठेवायची आहे. जर तुम्हाला ही काळ्या मुंग्या बाहेर दिसत असतील किंवा तुम्ही गावी राहत असाल किंवा तुम्ही मुंबईमध्ये राहताय किंवा आपल्या बिल्डिंगच्या आसपास आवारामध्ये किंवा वरती टेरेसवरती कधी कधी बघा आपल्याला काळ्या मुंग्या दिसतात, तर तिथे तुम्ही जरी वाटी घेऊन नाही गेलात किंवा वाटी नाही ठेवली तरी तुम्हाला हातामध्ये साखर घेऊन जायचं आहे आणि त्या काळ्या मुंग्या जिथे असतील तिथे ती साखर टाकायची आहे. काळा मुंग्या हे विष्णूचं रूप असतं असं मानलं जातं आणि जिथे विष्णू असतील तिथे लक्ष्मी माता असतेच असते. आपल्याला आपण कधी कधी बोलत असतो बघा, एखाद्या वेळी आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या निघाल्या की आपण म्हणतो आता आपल्याकडे पैसा येणार आहे. आपलं हे पूर्वीपासूनचे जे समज आहेत, जे आपण कधी कधी गैरसमज म्हणतो, पण ते समज जे घडलेलं असतं किंवा जे अनुभवलेलं असतं लोकांनी त्याच्यातूनच हे समज झालेले असतात की ह्या ह्या गोष्टीने हे हे होणार आहे. त्याच्यामुळे काळ्या मुंग्या जरी तुम्हाला कधीही कोणत्याही वारी दिसू द्या, शुक्रवारीच नाही तर कोणत्याही वारी जरी तुम्हाला काळ्या मुंग्या दिसतील तर तुम्हाला तिथे साखर टाकायची आहे. कारण कधी कधी आपण मीठ टाकतो का तर त्या मुंग्या निघून जाव्या म्हणून, पण मीठ असं न करता तुम्हाला तिथे साखर टाकायची आहे. जर घरात असतील मुंग्या तरीसुद्धा साखर टाका, नंतर थोड्या वेळाने किंवा एकदा तासभर तरी तुम्ही ते ठेवा, नंतर तुम्ही ते झाडू मारला तरी चालेल. पण बाहेर जर तुम्ही टाकत असाल तर साखर टाका.
तिथून मग त्या त्या मुंग्या खातील ती साखर. आणि त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जर शुक्रवारी जर तुम्ही हे केलं किंवा दर महिन्यातील 2-4 वेळा जरी तुम्ही हे केलं तर तुमच्यामध्ये काय, तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक दिसेल ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर अजून एक उपाय आहे की तो म्हणजे तुम्हाला दर शुक्रवारी शेवयाची खीर बनवायची आहे. शेवयाची खीर बनवून, शेवयाची किंवा तांदळाची जी तुम्ही बनवत असाल ती खीर बनवून तुम्हाला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर ही खीर तुम्हाला आपल्या कुटुंबासोबत आनंदाने खायची आहे. सगळ्यांनी एकत्र बसून ही खीर खायची आहे. हा उपाय जर तुम्ही दर शुक्रवारी केला तर तुमच्या घरामध्ये नक्कीच समृद्धी येईल, सुख शांती समाधान येईल. या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सुखी राहा, समाधानी राहा आणि श्री स्वामींची कृपा तुमच्यावर अखंड राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.